नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
प्रभाग क्रमांक तेरा नगरसेवक पदासाठी अमित वाघवेकर यांना जनतेचा दमदार पाठिंबा. प्रभाग क्रमांक तेरामध्ये नगरसेवक पदाच्या निवडणुकीची तयारी जोरात सुरू झाली असून सामाजिक कार्यकर्ते अमित वाघवेकर यांच्या उमेदवारीला अपूर्व असा जनसमर्थन मिळताना दिसत आहे. अधिकृत निवडणूक चिन्ह जाहीर होण्याची प्रतीक्षा असली तरी स्थानिक नागरिकांकडून त्यांना मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद लक्षवेधी ठरत आहे. गेल्या अनेक वर्षापासून क्षेत्रातील सर्वसामान्यांच्या प्रश्नांवर सातत्याने आवाज उठवणारे, चळवळीतून प्रश्न मार्गी लावणारे आणि सामाजिक कार्याच्या बळावर प्रभागात भक्कम विश्वास निर्माण करणारे अमित वाघवेकर हेच प्रभाग तेराचे पुढील नगरसेवक ठरतील अशी चर्चा सर्वत्र रंगत आहे. त्यांच्यासमोर तगडा उमेदवार नसल्याची भावना नागरिक व्यक्त करत असून निवडणुकीत त्यांचा विजय निश्चित असल्याचे मतदार खुलेपणाने सांगताना दिसतात. प्रभागातील अनेक ठिकाणी स्वयंप्रेरणेने बैठकांचे आयोजन, पाठिंब्याच्या घोषणा आणि चर्चा सुरू झाल्या आहेत. जनतेचा एकच सूर, निरंतर काम करणारा, सर्वांच्या मदतीला धावून येणारा नगरसेवक हवा आणि तो म्हणजे अमित वाघवेकर. प्रभाग क्रमांक तेरामध्ये आगामी निवडणूक रंगत जाण्यापूर्वीच वाघवेकर यांच्या उमेदवारीला मिळालेला हा जबरदस्त प्रतिसाद त्यांच्या लोकप्रियतेचा ठसा उमटवत आहे. हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक विशाल कराळे, जयसिंगपूर.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.